अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आज बालक दिन म्हणजे पंडित नेहरूची जयंती चौदा नोव्हेंबर. आपण बालक दिन का म्हणतो, तर त्यांना लहान मुले गुलाबी फुले खूप आवडायचे, कारण आणि ते गुलाबी फुल तर नेहमी त्यांच्या कोटावर असायचं. तर अशा प्रकारे हे जगप्रसिद्ध शांतिदूत असलेले भारताचे पहिले प पंतप्रधान यांची कविता मी आपणापुढे सादर करते, ते पहा. आता हे जे पंतप्रधान होते, भारताचे पंतप्रधान, यांचा जन्म आपल्या भारतातच अलाहाबाद येथे झाले झालेला आहे. आणि यांचे वडील म्हणजे धनाढ्य असे बॅरिस्टर होते. त्यांना तीन मुलं झाले होते, पंडित नेहरू, विजयलक्ष्मी पंडित आणि कृष्णा पंडित. तर अशा प्रकारे मी पंडित नेहरूची कविता हे शांतिदूत आहे, हे जगप्रसिद्ध आहे. आणि यांचीच कविता माझ्या चार ओळीनं यांचा इतिहास का पूर्ण होणार आहे, पण मला एक हौस म्हणून मी आपणापुढे चार शब्द पंडित नेहरूचे बालक दिनानिमित्त सादर करणार आहे, ते अवश्य पहा. चौदा नोव्हेंबर अठराशे, कवितेचं नाव पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली भारतात जन्म झाला अलाहाबाद इथं. चौदा नोव्हेंबर अठराशे एकोणनव्वद साली भारतात जन्म झाला अलाहाबाद बाद इथं. वडील धनाढ्य बॅरिस्टर मोतीलाल नेहरू काश्मीरी पंडित. वडील धनाढ्य बॅरिस्टर मोतीलाल नेहरू काश्मीरी पंडित. माता स्वरूपराणी ठुस्सू काश्मीरी प्रसिद्ध सुप्रसिद्ध काश्मीरी कुटुंबात. म्हणजे त्यांचे वडील लाहोरला स्थायिक होते, पण त्यासुद्धा माता स्वरूपराणी ठुस्सू काश्मीरी पंडित. मोठी बहीण विजयालक्ष्मी पंडित, छोटी कृष्णा भुशी ऋण पंडित. तर नेहरू आनंद भवन प्रासादिक गर्भश्रीमंत वातावरणात वाढले. आनंद भवन, त्यांच्या घराचं नाव आनंद भवन. आनंद भवन प्रासादिक गर्भश्रीमंत वातावरणात वाढले. घरीच खाजगी गव्हर्नेस घरीच खाजगी गव्हर्नेस आणि शिक्षकाद्वारे शिक्षण झाले. घरीच त्यांचं शिक्षण झालं. घरीच खाजगी गर्वेने गव्हर्नेस आणि शिक्षकाद्वारे शिक्षण झाले. एकोणावीसशे साठ ट्रिनिटी कॉलेज इंग्लंडला केम्ब्रिज हायस्कूलला गेले. एकोणावीसशे साठ ट्रिनिटी कॉलेज क्रेब्रि केम्ब्रिजला इंग्लंडला गेले. एकोणावीसशे दहा नैसर्गिक विज्ञान सन्मान पदवी प्राप्त झाले. एकोणावीसशे दहाला नैसर्गिक विज्ञान सन्मानित पदवी प्राप्त झाले. राजकारण, अर्थशास्त्र, इतिहास, साहित्य अभ्यास केला आवडीने. राजकारण, अर्थशास्त्र, इतिहास, साहित्य अभ्यास केला आवडीने. थिओसॉफीमध्ये बहु होता रस. बौद्ध हिंदू धर्म ग्रंथाचं प्रवृत्त अभ्यासास. थिओसॉफीमध्ये बहु होता रस. बौद्ध हिंदू धर्मग्रंथात प्रवृत्त केला अभ्यासास. धर्मनिरपेक्ष, मानवतावादी, सामाजिक लोकशाहीचे मोठे लेखक. धर्मनिरपेक्ष, मानवतावादी, सामाजिक लोकशाहीचे मोठे लेखक. विसाव्या शतकात मध्यवर्ती व्यक्ती, भारताचे पहिले पंतप्रधान. विसाव्या शतकात मध्यवर्ती व्यक्ती, भारताचे पहिले पंतप्रधान. एकोणावीसशे बेचाळीसच्या भारत सोडो ठरावानंतर काँग्रेस नेत्यांना डांबले तुरुंगात. एकोणावीसशे दहा एकोणावीसशे बेचाळीसच्या चले जाव ठरावानंतर काँग्रेस नेत्यांना डांबले तुरुंगात.
आणि मोहम्मद अली जिना, मुस्लिम लीग वर्चस्व लागले गाजवीत. मोहम्मद अली जिना, मुस्लिम लीग वर्चस्व लागली गाजवीत. एकोणावीसशे शेहेचाळीसच्या प्रत्येक निवडणुका जिंकल्या. मुस्लिम लीगही राखीव जागा जिंकल्या आणि मग राज्य त्यांच्याच झाले सरकारात. भारतीय नेते एकोणावीसशे शेहेचाळीसच्या प्रांतिक निवडणुका जिंकले. नेहरू जिंकले, मुस्लिम लीगही त्यांच्या खाजगी जागा जिंकले आणि त्यांच्या राजकारणात सामील झाले. त्यांच्या सरकारातच मग नेहरू पण मुस्लिम लीग आणि नेहरू सरकारात सामील झाले. एकोणावीसशे बासष्ट साली नेहरूंनी काँग्रेसला मह बहुमताने विजय दिला मिळवून. एकोणावीसशे बासष्ट साली नेहरूंनी काँग्रेसला बहुमताने दिला विजय मिळवून मतदारांची संख्या वाढली. भारतीय जनसंघ, समाजवादी पक्ष मिळून विचारसरणी गटांनी मतदारांची संख्या वाढली. भाजप, जनसंघ, राष्ट्रवादी पक्ष विचारसरणीच्या गटामुळे गटांनी असा लोकप्रिय नेता, शांतिदूत, सलोखा, शक्तिशाली शक्तिशाली जागतिक जीवन असा हा लोकप्रिय नेता, शांती, सलोखा, शक्तिशाली जागतिक जीवन. पंडित नेहरूचे वर्णन दुर्मिळ मोहकता, करिश्माई नेते म्हणून केले जाते. आशियाचा प्रकाशमान. पंडित नेहरूचे वर्णन दुर्मिळ मोहकता, करिश्माई नेते म्हणून आणि केले जाते आशियाचा प्रकाशमान, केले जाते आशियाचा प्रकाशमान म्हणजे पंडित नेहरूचे वर्णन असे केले जाते. त्यांची मोहकता, कारण ते दिसायला सुद्धा खूप सुंदर होते. त्यांचा करिश्माई नेते म्हणून केले जाते आणि जणू काही हा आशियाचा प्रकाशमान पंतप्रधान अशा प्रकारे त्यांचे वर्णन केले जाते. तर यांची कविता मी बालक दिनाने निमित्त माझ्या चार ओळी पंडित नेहरूवर लिहिल्या, त्या अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा.